बुलढाणा जिल्ह्यात लोकसभा दोन हजार चोवीस संदर्भात आज मतदान होत आहे. मतदारां मतदारांनी निर्भयपणे येऊन मतदान करावं असं पोलीस विभागाचं आवाहन आहे. त्याचप्रमाणे एक बातमी प्रसिद्ध होते आहे सोशल मीडियावरती की मेहकरमध्ये रात्री काल साडेचार कोटी रुपये पकडले आणि त्या संदर्भात धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार यादी त्यांच्याकडे सापडलेली आहे. तशीच बातमी संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील प्रसिद्ध होते, व्हायरल होते आहे की तिथे देखील कॅश पकडली गेली आहे, धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार याद्या सापडल्या आहे. एका व्यक्तीचं नाव देखील दिलेलं आहे. या दोन्ही पोलीस स्टेशनला असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आणि या संदर्भामध्ये चौकशीचे आदेश दिले गेले आहेत. सायबर सेल त्याच्यात काम करत आहे. सगळ्यांना आव्हान आहे आणि सूचना आहे आणि वॉर्निंग आहे असं काम करणाऱ्या लोकांना की अशा मिसचीफ्स, असा खोडसाळपणा निवडणुकीच्या संदर्भात करू नये. याच्यावरती पोलीस विभागातर्फे योग्य ती कडक कारवाई केली जाईल.